शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर झेंडू पिकाची लागवड केली असेल, आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण झेंडू लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे झेंडू पिकामधील तण नियंत्रण, तणनाशक फवारणी. म्हणूनच सुरुवातीला सांगितलं, तुम्ही जर झेंडू पिकाची लागवड केली असेल, भले ही मल्चिंगवर असू द्या, पाटपाण्यावर असू द्या, सरीवर असू द्या, ओपन प्लॉटमध्ये असू द्या, या झेंडूमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, तणांचं जास्त प्रमाणे प्रादुर्भाव दिसून येतो. आणि ह्याच तणांमुळं काय होतं, यामध्ये जी काय थ्रिप्स तुडतुडे, रसशोषक किडी, इतर ज्या किडे राहतात ह्या अटॅक आपल्या झेंडू पिकावर करता, परिणामी उत्पादनामध्ये आपल्याला घट दिसून येते. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण झेंडू पिकातील महत्त्वाची काही तणनाशके यांची माहिती पाहतोय. आणि ही जर तुम्ही तणनाशक फवारणी करत असाल, फवारणी केल्यानंतर राईट टाईम 2 ते 4 तासामध्येच ही जी काही गवतं आहेत ना, यांच्या माना पडलेल्या तुम्हाला दिसून येणार आहे. इतकी जबरदस्त महत्त्वाची तणनाशक आहे. मग ही तणनाशक आपण फवारायची कशा पद्धतीने, तर आधी आपण तणनाशकांची नावं पाहून घेऊया. तर लक्षात घ्या, तणनाशक घेतेवेळी आदामाचं जे पॅरानेक्स आहे तर हे तणनाशक आपल्याला घ्यायचं. याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं, प्रति पंप तुमच्याकडं कोणताही पंप असू द्या, बॅटरी किंवा पेट्रोल पंप, याच्यासाठी 100 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि याची आपल्याला ह्या झेंडूमध्ये फवारणी करायची. आता तुम्हाला हे तणनाशक अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, क्रिस्टल किंवा जे सीझंट आहे यांपैकी तर ग्रामोक्झोन हे जे काय तणनाशक आहे तर हे घ्यायचे. याचं प्रमाण प्रतिपंपासाठी 200 मिली. याच्यानंतर तुम्हाला ही दोन्ही तणनाशक अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जे काही धानुकाचं ओझोन आहे ना, तर हे घेऊ शकता प्रतिपंपासाठी 200 मिली. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला तणनाशक सांगितली, पण ह्या तणनाशकाचा रिझल्ट कशा पद्धतीने घ्यायचा आहे, बरेच शेतकरी फक्त अर्धवट माहिती घेऊन व्हिडिओ मध्ये सोडून जातात. तर आता खरी माहिती तुम्हाला सांगतो. ही तणनाशक फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडं जो काय बॅटरी पंप असेल ना, तर ह्या बॅटरी पंपाला पुढं एक बुचन लावायचे, एक कॅप लावायची. मार्केटमध्ये 100-200 रुपयाला मिळते आपल्याला. ही कॅप लावायची, त्याच्यानंतर खाली हा जो काही नोजल आहे तर हा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर बरोबर या ठिकाणी आपल्याला तणनाशक फवारणी करायची आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही ओपन प्लॉटमध्ये करत असाल तरी आपल्याला अशा पद्धतीने करायचे आहे. भले मल्चिंग व प्लॉट असला तरी पण मध्ये आपल्याला चालत चालायचं आहे, ही तणनाशक फवारणी करायची आहे, जेणेकरून अशा पद्धतीने तुमच्या तणांवर बंदोबस्त मिळणार आहे. आता हीच काय जाड पानाचं गवत आहे, इतर गवत ही डायरेक्ट 2 तासामध्ये आडवी पडलेली तुम्हाला दिसणार. तसेच लोहळा आणि काँग्रेस यांचा नायनाट व्हायला थोडासा कालावधी लागणार आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर झेंडू पिकाची लागवड केली असेल, ह्या झेंडू पिकामधील तण नियंत्रण कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, नेमकी कोणकोणत्या तणनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे, कोणत्या तणनाशकाची झेंडू पिकाला शिफारस आहे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली आणि तुम्हाला देखील झेंडू पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, तर तुम्ही निश्चित प्रकारे ह्या तणनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.